नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय अनुज भाऊंकडे. अनुज भाऊ मुळूक यांच्याकडे कापूसची जुनी लाईन आहे, त्यांच्याकडे कापूस बघण्यासाठी. तर हे आपले अनुज भाऊ आहेत. अनुज भाऊ, हे किती दिवसापासून तुम्ही हे कापूस केलेत आता?
कापूस ते 6 एक वर्ष आले माझ्याकडे कापूस आहे.
6 वर्ष झाले. जोडे चेंज केले का जुनीच लाईन आहे अजून आपल्याकडे?
जुनीच आहे, जुनीच आहे. आता फक्त हे 3-4 नवीन लावलेले आहेत, बस. घरचे पट्टे आहेत.
हो, ओके. तर चालेल, जोडे दाखवा आधी, प्रत्येक जोडाची पूर्ण माहिती घेऊ आपण. हा पहिला शिराजी घेतलेला आहे. लढती खाणे का कसं काय?
लढती काने. हे जुने बाजीगर आहेत, नाईक काका म्हणून, त्यांच्याकरता लढतो शिराजी आहे.
त्यांच्याकडची का?
तो आडवा पडत होता म्हणून त्यांनी मला दिलाय.
हो. किती दिवस झाले जोड लावून आता?
आत्ताच लावलेला आहे त्यांनी, महिना झालाय जोड ना, आता पहिलाच जोड आहे.
पट्टे काय काढलेत का आता आपल्याकडे? पहिला जोड. दुसरा खाली कापूस. त्याच्या काय अंडी आहेत का आता?
आता अंडीत निघन पट्टे.
ओके.
ही लढती माझी आहे.
लढते हा. बंदी. हा मेन जोड कापूस
हा आपल्या घरचा पट्टा आहे, धनकवडी बाजीगरांच्या इथून सोडला.
त्या दिवशी सोडलेला, जोडावर घेतला. किती दिवसाचा पक्षी आता?
हा 2-2.5 वर्षाचा आहे.
2.5 वर्षाचा झाला का? आतापर्यंत काय पुढे विकला होता का घरीच ठेवलेला?
नाही नाही, कुठंच नाही, घरीच आहे.
हा.
त्याला आत्ता जोडावर घेतला.
त्या दिवशी किती वेळात आला होता काय?
मी धनकवडीतून येसपर्यंत हे घरी येऊन बसलेले होते.
घरी येऊन बसले होते. म्हणजे तिकडं सोडताना त्याच्यासोबत दुसरे पण पक्षी सोडले होते?
सोडल्या सोड नाही नाही, हेच तीन सोडलेले.
हा, फक्त हे सोडले होते. ओके. त्याला मादी कुठली टाकली? काढा की बाहेर.
एक मित्र आहे माझा बावधनमध्ये, त्यांनी पाठवून दिले माझ्याकडे.
मस्त मादी आहे. यंग मादी आहे का ही जुनी?
यंग मध्ये
नाकाचा स्टेप कडे घ्या, अजून फुल होईल. यांची काय हिस्ट्री वगैरे आहे का त्यांच्याकडे, किंवा पट्टी रिटर्न आलेत किंवा काय? मादी नाही, मादी हा त्यांनी अजून काय सांगितलं?
नाही पट्टे तर अजून काय त्यांचं सांगितलं नाही त्यांनी.
रिझल्ट घ्यायचा आहे आपल्याला अजून. नराचा रिझल्ट असल्यामुळं पट्टी रिझल्ट देणारच येत नाही. खाली हैऱ्यामध्ये लांब आहे. कापूस आपण आपला घरचाच आहे ना,
हा पण एक धनकवडी बाजीगरांच्या इथून सोडला होता.
त्या सोडलं. हा. मस्त. ते सोबतचेच पट्टे आहेत काय?
सगळे एकाच लाईनचे, एकाच वेळेस निघलेले
मस्त. त्याचे आई बाप काय विकलेत काय आहेत आपल्याकडे?
आहेत. आहेत आतमध्ये.
आहेत.
त्याला ही चेन्नईवाली कागदी माझी लावली.
कुणाकडची लाईन आहे चेन्नई मधली का आपली अशी रेग्युलर गेलेली?
नाव तर रिंगवर नाहीये.
नाही, लाईन पण दिसणार स्टँडिंग वगैरे कडक आहे. त्याच्यात पहिला जोड आहे ना जो?
पहिलंच जुलं, अजून अंडी नाही घेतली.
अंडी नाही.
हा एक कापूस तिथून सोडला होता आपण, काळा कापूस.
काळा कापूस. त्याने अंडी घातली आता.
हे तिन्ही सोबतचेच पट्टे होते.
हे तिन्ही सोबतचेच आहेत आणि 2-2.5 वर्षाचे आहेत दोनच.
2 वर्ष अजून नाकात बिकात भरणार आहेत चांगल्या.
हा सगळ्यात पहिला आलता घरी.
तर मग आधी कुठली टाकली आता?
ही ती दगड्यांकडचीच माझी आहे, बावधनमधले मित्र आहे, त्यांनी दिली ही पण माझी. ही पण यंग आहे, त्यांच्या हवेतली होती.
हवेत चालू होती. मस्त माझी. ओके. हा कुठला आहे? हा जुना आहे आपल्याकडचा.
आपल्या जुना kabutar हा, ह्याचा तो मधला आपला कापूस आहे ना, त्याचे पोरगं.
ह्याचा पोरगा आहे का? ह्याच जोडाचा आहे का? माझी दुसरी होती सेम जोड.
हाच जोड आहे. ह्याला आपल्या इथे 6 एक वर्ष आले असेल.
ओके. आपल्याकडे येऊन 6 वर्ष झाले.
नाही नाही मोठाच होता.
आणला दिवस पट्टा होता मोठा होता. मस्त kabutar. आता काय पट्टा काढलाय त्याने, काळा कापूस कटर बंद मारलाय.
तर त्यांनी
मस्त आहे,
4 2 पर
थोडा आहे.
हे गणेश शेट नाही का वायकर, त्यांच्याकडनं आपण या पट्टे घेतले ते 7,
हा, किती दिवसापूर्वी घेतले होते?
एकदम चिची पट्टे होते.
नाही, किती दिवसापूर्वी आणले होते? 2 वर्षापूर्वी का 4 एक वर्ष.
तर ते 4 एक वर्ष आले असेल.
ते बाजारातून सोडले त्यातली खाण्या त्यावेळेस.
त्यांची तेव्हा इथं होते आपल्या वडगाव मावळमध्ये तेव्हा kabutar होते, त्यांच्यातली माझी निघली, माझी पट्टा होता.
हा हा, मस्त आहे. नाकाचा शेप एकदा बघू द्या कडे घ्या. हे कुठले आहेत?
हा एक आपला सगळ्यात ढाबळीतला सगळ्यात जुना kabutar कागदी चोडदार आहे.
हा,
ह्याला 9 एक वर्ष आपल्या इथे झाले.
याचे काय पट्टे इथून मागल.
पट्टे होते पण सगळे मित्रांना दिले
हा,
त्याला. हे आत्ता
आता काय त्याचे म्हणजे बच्चे पोचता का त्याचे पट्टे काढून लढवताय?
नाही ना, आता अंडी पसरवली त्याची.
हा, मस्त. माझे माझे आता टाकली लेटेस्ट मधले काय जुनी तेव्हाची यंग मधली.
माझी यंग मधली आत्ता नवीन आणलेली.
हा, मस्त आहे.
हा पण आपल्या हवेतला आहे.
ते रिटर्न पट्टे आले त्या सोबतचाच आहे का त्यानंतरचा आहे?
नाही ना, हा त्याच्या आधीच आहे.
त्या आधीच आहे.
हा ना सोडला, हा आधी बच्चो टाकला होता मी.
त्याचे आई बाप काय आपल्याकडे आहेत का पहिले? आता नाही
आई बाप नाही, हा बाहेरनं मित्राकडनं पट्टा आणला होता मी. त्याला ही घरचीच माझी लावली, ह्या जोड्याची माझी
माझे एवढाच मस्त आहे. याचे पहिले काय पट्टे काढलेत का अजून नाही काढले?
आहेत ना.
त्याचे काढले
तो बाबरा, तो बाबरा कापूस आहे ना, हा
वरचा वापरा कापूस. त्यावेळेस हीच मादी होती, दुसरी होती.
हीच हाच जोड आहे, तेव्हा तो पट्टा काढलाय.
हा, ते खालचे आता हे पट्टे निघले त्याचे काय?
हे जो बाहेर राखे कापूस आणि काळा कापूस आहे ना, ते ह्या जोड्याचे पट्टे.
हा हा, ओके.
मस्त आहे. हा किती दिवसात जोड झाला आपल्याकडे?
हा पण एक 5-6 वर्ष होऊन गेले या जोडाला. नर आपल्या हवेतलाच आहे.
मादी कुठली टाकली त्याला?
ही मादी,
हा, मादी काही कडक आहे साई.
हे बारीक ही मादी आहे. हा जेव्हा मी पट्टे आणले होते ना मांजरीमधून, तेव्हा याला जेव्हा बाहेर सोडला होता, हा 6 दिवस भटकत होता. 6व्या दिवशी इथंच उतरला होता हा पट्टा.
हा, मांजर तुम्ही पट्टे त्यातला आहे का?
हा त्यातला आहे.
हो, मस्त kabutar.
6 दिवस भटकून तो इथंच बसलेला आहे.
हो, पट्टे आता काय मारले?
आता पहिला झोले एक आमरा कापूस टाईप मारला.
चाप मारलाय आणि एक. मस्त आहे. धुंदा कापूस, धुंदा कापूस कुठला आहे?
हे धुंदे कापूस हे सासवडमध्ये भाऊ गजरे म्हणून आहे, त्यांच्याकडनं मी असे सेम 7 पट्टे घेतले होते. 3 घरी पोचले.
एक साथ. हा,
हा पण माझ्या हवेत आहे.
किती दिवसापूर्वी आली
आता याला 2 वर्ष आले असेल बच्चा टाकणार. आणि माझी घरचीच आहे.
ही मादी? कुठली?
हा कोपऱ्यातला जोड आहे ना,
हा, खालच्या कोपऱ्यात त्याचा
हा त्याचीच पटोडी. त्याचा सक्का भाऊ बाहेर आहे, धनकवडीमधून सोडला होता ना तो तिचा सक्की बहिणी.
सोडला, तिचा सख्खा भाऊ, म्हणजे तीन सख्खी बहिणी. तर कागदीच मारलाय का?
आणि आता धंदा कापूस दीड काय.
टॉप टाईप मध्ये पण मस्त चांगला आहे. तोंडा शेप चांगला आहे. नाकाला सरस निघाल यांच्यापेक्षा. आली.
हा पण गणेश शेठ यांच्याकडनं जेव्हा पट्टे घेतले होते ना तेव्हा हा पट्टा एक होता.
त्यातला आहे. गणेश शेठची जुनी लाईन.
हा पण आपल्या हवेत लढून आत्ता बच्चा टाकलेला आहे त्याला.
ही मादी कुठली काय?
ही मांजरीमध्ये 2च कबूतर राहिली.
त्या पट्टे घेतलेले त्यातली.
24 पट्टे घेतले त्यातले 2च पट्टे राहिले. ही एक आणि तो बाबरा कापूस आहे.
मस्त आहे. त्यांच्या पट्टे काय ते आहेत का?
आहेत ना काही एक निळा मुख्य
ओके टाईप मारलाय
आणि हा एक आहे. हा एक पट्टा त्यांचाच आहे.
खालचा. इकडचा.
हे पण गणेश शेटवालीचे.
मस्त आहे. ते पण त्यावेळेस आहे का पट्ट्यात?
हा हे 3च पट्टे राहिले. 7 पट्टे घेतले होते मी तेव्हा हे 3 पट्टे आत्ता राहिले माझ्याकडे.
मस्त पक्षी,
आणि हा मित्राकडनं लाल कापूस आणला होता दीडका.
मस्त पक्षी. त्याचे पट्टे काय आता लढवल्यात पहिले
ह्याचे 3 एक पट्टा माझ्याकडे 3 वेळा पळून आलेला आहे बाबरा कापूस. 2 परावर असताना तो 3 वेळा पळून आलेला आहे.
वेळेस आता राखे कापूस सरकावलेला आहे का?
आता राख्या कापूस ह्या जोडाचा आहे, ह्या जोडाचा आहे.
मस्त आहे.
कडक पट्टा. हा काळा कापूस मस्त आहे हा.
आणि जेव्हा जो कापूस नव्हते माझ्याकडे तर ह्या कापूस पाय सगळी सुरुवात झाली. हा मी जोड घेतला होता एका मित्राकडून. हा पहिला कापूस आहे.
मस्त पक्षी. किती वर्षात झालाय आता?
ह्याला पण 5-6 वर्ष आले.
त्याचे पहिले किती पट्टे काढले त्या?
ह्याचे 10 एक पट्टे मी देऊन टाकलेले आहेत.
आता किती आहेत आपल्याकडे?
आता एकही नाही. आता हा नवीन जोड लावलाय.
मादी चेंज केली त्याची.
मादी चेंज केली.
निळा कापूस रिटर्न आलेला तो ह्या मादीचा आहे.
ह्या मादीचा आहे. जो निळा कापूस रिटर्न आलता ना,
मस्त आहे.
हे आता हवेचे एवढेच ठेवलेत मी.
हे सगळे घरचे पट्टे आहेत का आणलेले आहेत काय?
सगळे सगळे घरचे
दोनदा अडचण आहे.
घरचा.
कागदी पण
हे कागदी कापूसचे स्पोर्टचे सगळे यांचे आईबाप आहेत आता माझ्याकडे.
शिराजी त्या जोडाचा आहे का दुसरा आहे?
शिराजी जुना जोड होता त्यांचे पट्टे. हा पण कापूसच्या स्पोर्टचा आहे तो.
हे गोबरा कापूस
आता जुटलेला आहे पट्टा. मी सगळे पट्टे आता जुटलेले आहेत.
हा आपल्याकडचा दोनदा दिवशी आणलेला. मस्त. लाल दोनदा कुठला आहे?
तो बारीक चिची पट्टा आणला होता एका मित्राकडून.
मस्त पक्षी आहे. डोळा झाला भारी. हे सगळे नरपट्टे आहेत.
हे सगळे नर आहेत.
इकडे काय माद्या आहेत का?
इकडे मादे आहे, म्हणजे साध्या मादे आहे. तर एकच ती आपली जर्जी कापूस, ती पण घरची मादी आहे.
जर्दी कापसाने ठेवलेले. आणि मॅकपाय लाल कापूस चेडम भारी. हे कापूस खाणीतली आहे का?
नाही, तो नर आहे, तो मित्रांनी पकडला होता.
नर आहे का?
हा एक कापूस आहे
मस्त पक्षी.
आपल्या घरचाच आहे.
हा किती दिवसाचा पक्षी झालाय?
हा एक 1.5 वर्षाचा.
मस्त kabutar आहे. आई बाबापेक्षा सरस झालाय.
आई बाप तिरेच.
तोंड एकदा क्लिअर बघू. तोंडाचा शेप लय कडक आहे.
ही एक आत्ता मादी आत्ता आत्ता नुकतीच जुटलेली.
कडक आहे. 6 महिन्याचा पक्षी आहे पण सेप काय
तिला सक्का भाऊ येतो एकाच वालातले.
हे हा वरचा.
एका झाला तो नर निघला, ही मादी निघली.
मग आधी सर्वच निघली उलट त्यापेक्षा.
आणि तिची आई बाप
ती खालची त्या दोघांची
ते आई बाप आहे.
आई बाबापेक्षा सरस झाली. कडक. ओके, त्यांची हवेची व्हिडिओ पण अटॅच करू आपण.
आता कुंदा टाकलाय त्याने, एक पर बाकी.
सेफ मात्र सेफ आहे. याला कापूस का चाप टाकली तर बंदे कापूस मारला आपण.
कापूस हा कटर पण आई बाप आहे त्याचे.
पेट्रोल नाही वापरायचं.
आता जुटलेला आहे.
मस्त आहे. बरोबर. तो पण नरच आहे का?
कुठला? हा तो पण नर आहे, त्याचा भाऊ आहे ना भाई.
असं मग
हे सगळे आत्ता जुटलेले आहेत.
5-5, 6-6 महिन्याचे पक्षी ते. तो हा तो कापूस झाला बघा लोखंड.
हा एक परावर असेल.
अनेक कर वाक्य आहे, कडक आहे, मस्त आहे. हा किती दिवसाचा आहे म्हणजे?
हा पण आत्ता जुटलेला होता. हे सगळे आत्ता यंग जुटलेले आहेत. हे काय?
कडक पक्षी.
हा कागदी दोन परावर आहे. हा दोन परावर आहे.
मस्त आहे.
हा तुमच्या घरचाच पट्टा आहे.
मस्त आहे. एक 2-2.5 महिन्याचा आहे.
तरी दीड एक दिवस धान्य खाल्लं नाहीये.
हा ना.
आता बाहेर सोडायला लागलो.
हा. ओके. हा कुठला आहे पक्षी?
हा एक घरचा पट्टा आहे. जेव्हा ही ढाबळ नव्हती ना, म्हणजे ना का लाकडाची ढाबळ होती ना, तेव्हाचा पट्टा आहे माझ्या घरचाच आहे. हे 60 रुपये झालेले आहेत.
टोटल 6.
6, 3 पिंपरीमधनं झाले, एक बाजारात विकला होता तवा आणि 2 आता घोरपडीतून.
आता परत काय विकायचं नियोजन आहे का?
विकायचं ना आता, एका मित्राला जायचं वडीला. हा माझी त्याला उडत ना आता, मागं वळतोय.
मस्त आहे. निळा कापूस काढून दाखवू घेतो मग आपण घेतला. हा आपण घेतला इकडे जोडासाठी.
ह्या पट्ट्यांचा आधी जेव्हा लॉट होता ना, तेव्हा हा लॉट मी नांदेड सिटीमध्ये विकला होता. बारीक चिची पट्टे ते 17-18 पट्टे त्यांना दिले ते. त्यातला हा एक पट्टा पळून आला, एक परावर असताना पळून आला होता. त्यांना दिला तेव्हा बगल पर पण नव्हतं टाकला.
मस्त. आपण जोडासाठी चालवलाय त्याला. हो, काय पट्टे येते.